सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सेवकवर्ग, आज आपण ज्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आहात त्यांच्याबद्दल त्या आमच्या लहान मेवणे आहेत, माझे मिसेस मोठे आहेत. तर सेवापूर्ती सोहळा म्हणजे आता हा स्त्रीच्या दृष्टीने वेगळा, पुरुषाच्या दृष्टीने वेगळा असतो. म्हणजे रिटायरमेंट लाईफ कसं असावं, तर आम्ही रिटायर होऊन 4.5 वर्ष झालं. स्त्रीच्या दृष्टीने ते कसं असावं त्याबद्दलच मी दोन शब्द बोलेल. आता आपण ज्या उणीवा आपल्याकडून इथून मागे काही राहिल्या असतील सेवा करण्याच्या आपल्या घरच्यांच्या, त्या कशा पूर्ण होतील किंवा आपल्याकडे पुढील वाटचालीमध्ये आपण काय देवधर्म करू शकतो, आपण आपल्या घरच्यांना बरोबर घेऊन फिरू शकतो आता, किंवा अजून आपल्याला काय जे नवीन नवीन बनवता येत असेल ते आपण बनवू. आता अलीकडे सगळ्या रेसिपी गुगलवरती किंवा व्हिडिओ याच्यामध्ये यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. याचा आपण म्हणजे जास्तीत जास्त फायदा घेऊन आपल्या संसारी सुखामध्ये जे जे आपल्याला आपल्या पाठीमागचे जे राहिलेलं उणीव आहे ती भरून काढावी आणि आपलं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं किंवा आरोग्यदायी जावं, त्या एवढी मी बोलून मी थांबतो. रामकृष्ण.